तर मराठा आरक्षणाच्या जीआर विरोधात कोर्टात जाणार, कायदेतज्ञ आणि वकिलांशी चर्चा करणार असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या जीआर बाबत संभ्रम आहे असं सुद्धा भुजबळांनी विधान केलंय. ओबीसी आंदोलकांनी आंदोलन मोर्चे थांबवावेत असं आवाहन सुद्धा भुजबळांनी केलंय.
तर निश्चितपणे जे आहे त्यांच्याशी चर्चा करून कदाचित सोमवार मंगळवारपर्यंत, कारण आता उद्या एक दोन दिवस गेले की आता गणपती आणि विसर्जन आणि रविवार वगैरे आहे, तर कोर्टात, हायकोर्टात जर जाण्याची सुद्धा आमची तयारी आहे. तर आपण सगळ्यांनी तूर्त शांत राहा. फक्त निवेदन देणं याच्या पलीकडे सगळ्यांना मी सांगतो की उपोषणात बसलेले जे आहेत, अंतरवली सराटीमध्ये सुद्धा बसलेले आहेत, नागपूरमध्ये बसले आहेत, इतर ठिकाणी बसले. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण हे सगळी उपोषणं सोडावेत, शांततेनं जे आपलं म्हणणं जे आहे सरकारी दरबारी लिहून त्यांना कलेक्टर किंवा तहसीलमध्ये द्यावं.